आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
रुपये, 51, 3200 रुपये, 51, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 3900, 4000, 51, 4100, 51, 4200, 51, 4300, 44, 45, 46, 47, 48, 49, 5000 रुपये, 5000 रुपये, यस मार्का.
2000 रुपये घ्या.
2500 रुपये, 51, 2600 रुपये, 51, 2700 रुपये, 51, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3010, 3100 रुपये, 51 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, यस मार्का.
1500 रुपये.
2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 51, 2200 रुपये, 51 रुपये, 2300, 2351, 2400 रुपये, 2400, 11, 51, 2500 रुपये, 2500 रुपये, यस मार्का. 1500 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये, 51 रुपये, 1700 रुपये, 1751 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 1800 रुपये, 1850 रुपये, 60, 70 रुपये, 1900 रुपये, 1910 रुपये, 20 रुपये, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 75 रुपये, 2000 रुपये अमोल. बोला. 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 81 रुपये, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 1250, 60, 70, 75, 1300, 1310, 1320, 1330, 1340, 1350 रुपये, 1360 रुपये, 70, 75 रुपये, 1400, 1451, 71, 1500, 1510, 1520, 1530, 1540, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, यस का.
600 रुपये.
बोला गोळी. 600. 600 रुपये, 51 रुपये, 71 रुपये, 700, 11, 51, 171, 800, 51, 900, 951, 1000 रुपये, 1100 रुपये, 1111, 21, 51, 171, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, यस मार्का.
घ्या 700. बोला. 700.
51, 1100 रुपये, 51, 1200 रुपये, 1211, 51, 61, 71, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1310 रुपये, 1310 रुपये अमोल.
500.
500 रुपये, 51 रुपये, 600, 11, 51, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 850, 60, 70, 75, 900, 950 रुपये, 950 रुपये आर मार्का. 3100 रुपये, 3500 रुपये, 33, 3400 रुपये, 35, 3600 रुपये, 34, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये डबल एस. 2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500 रुपये, 2500 रुपये डबल एस.
घ्या 1500.
2000 रुपये, 2000 रुपये, 2010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2100 रुपये, 2100, 2151.
2100. द्या 2200.
2200 रुपये, 2200 रुपये डबल एस.
1100 रुपये. 1100.
1100, 1200 रुपये, 1300 रुपये, 51, 1400 रुपये, 51, 1500 रुपये, 51 रुपये, 1600, 1651, 61, 71, 1700 रुपये, 1700 रुपये डबल एस.
1300. घ्या 300. बोला. 500.
300 रुपये, 1000 रुपये, 1051 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 1250, 1300 रुपये, 1300 रुपये Double S.
500. 61. 1200 करा. 10, 20, 50, 60, डबल एस.
600 रुपये.
600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये डबल एस.
11, 800, 900, 1000, 800.
800 रुपये घ्या.
1000 रुपये, 1051, 61, 71, 1100 रुपये, 1151 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये SK.
51, 61, 10 करा. 61, SK.
600 रुपये.
600 रुपये, 611, 51, 61, 71, 700, 710, 20, 30, 40, 750, 60, 70, 75, 800 रुपये, 810 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 850 रुपये, 850 रुपये.
800, 10, 850 द्या.
51, 4300, 51, 44, 45, 46, 47, 5000 रुपये, 505100 रुपये, 51 5200 रुपये, 51 5300 रुपये, 5400 रुपये, 5500 रुपये, 5600 रुपये, 5700 रुपये, 5800 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये LW.
45. 4500 करा. 51, 51, 53, 5400, 5500, 56, 5700, 5800. खिडक्या 3000
3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300, 3400 रुपये, 3500, 3100 रुपये, 3400, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4000 10, 20, 30, 40, 4050, 60, 70, 75, 4100 रुपये, 4151 रुपये, 61 रुपये, 4200 रुपये, 4200 रुपये डबल एस.
करा. 3200, 3300, 3400, 3700, 39, 4000 करा. 10, 20, 50, 41, 51 करा. करा 4200. लेस.
LW केलं रे.
1500 करा.
2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2700, 2800 रुपये, 2900 रुपये,
2100, 2300, 2500,
3000 करा.
3000 रुपये, 3000 रुपये डबल एस.
घ्या 1500.
1500 घ्या.
2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71
51,
द्या 2200.
रुपये, 81 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये डबल एस.
घ्या 1200.
1200 रुपये, 51, 1300 रुपये, 51, 1400 रुपये, 51, 1500 रुपये, 1510, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1600 रुपये, 1600 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये SK.
51, 51, 51, 10, 20, 50, 1600, 10 करा. 40, 1700 आपले. म्हणजे 1100.
1500 रुपये, 1551, 61, 71, 1600, 1151, 1700 रुपये, 1710 रुपये,
61, 10, 1700, 10 करा.
20,
20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये,
40,
50.
1750 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये SK.
घ्या 1000.
1000 घ्या.
1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये,
10 करा. 1100, 11 करा.
61.
61, 71 रुपये, 81 रुपये, पुरे
या पुरे 1200.
1200 करा.
1200 रुपये, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 1250 रुपये, 1250 रुपये अमोल.